नाही आलं तर 100 रुपये त्यांच्या पैसे.
बरोबर आहे, फक्त ती काय म्हणते ती बी तिला दिलं तर घेते, नाही दिलं तर घेते तात्याकून. आव, शिवाच्या आईच्या शिव घरकुच आहे त्यावर ऐकायचं. गर्दी आहे का सुराल का नाही? कुची बाया फाशीच्या आहे. आबा आल्या बाया फाशी आहे कुठून गर्दी आहे का? बोला ना.
टाकली काही लगेच आम्हाला कळते.
लाईव्ह आलो. विचार की काय कमेंट कर.
कुठं ह्याच्या चॅट का काय?
ई पीक पाणी संदर्भात काय प्रश्न असेल तर विचारू शकता.
कोण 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 बघायला?
आज वाढ नाही केला.
आल्यावर नाही मग सांगता कोण चांगला प्रश्न विचारला.
त्याचं काय विचारू नको. जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं ई पीक पाणी सर्वांसाठी. ज्यांना ई पीक पाणीविषयी काय प्रश्न असतील ते विचारू शकता. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काय प्रश्न असतील तर बिनधास्तपणे विचारू शकता. कमेंट करा खाली.
काय?
जय शिवराय मित्रांनो. आले.
आणि तिकडे आहे कोण?
इंस्टाला का?
माझी झाली नाही कमी?
नाही.
आली नाही काही होय, कमीच आहे. 21 आहे का लाईव्हला? हां.
येस.
कमेंट बघ बरं, कमेंट तर बंद केलं वाटतं.
चालेल. जय शिवराय मित्रांनो. तसं नाही. ज्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो.
ई पीक पाणी शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे काय आहे?
हॅलो. नाही दादा, थोडा
कोणते शासकीय अनुदान असो, कोणते पीक विमा असो, यासाठी ई पीक पाणी अत्यंत महत्त्वाचे आहे.
हां.
त्यामुळे 15 तारखेच्या अगोदर सर्वांनी ई पीक पाणी करायचे आहे.
बरं बरं, ठीक आहे आता.
एका मोबाईलवरून 15 ते 20 शेतकऱ्यांची ई पीक पाणी करता येते.
आपल्या तिथं तिकडे वरीपर्यंत का? बरं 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 बरं.
विविध शासकीय योजना असतील, तसेच पीक विमा, या सर्व गोष्टीसाठी ई पीक पाणी बंधनकारक आहे.
होय.
त्यामुळे ई पाणी करणं अनिवार्य आहे. याबाबतीत कोणते प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.
का ना काका, काय नाही.
ई पीक पाणी आपल्या बोरची नोंद लावायची असेल किंवा विहिरीची नोंद लावायची असेल, आता ई पीक पाणीद्वारे या बोरची व विहिरीची नोंद होणार आहे. त्यामुळे सर्वांनी ई पीक पाणी 15 तारखेच्या आत करायची आहे. या ई पीक पाणी विषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता.
जास्त मध्ये त्या.
आपल्या आपल्या कमेंटला उत्तर देण्याचा माझा प्रयत्न असेल.
पाटील कुठं म्हणलं? छोटू मध्ये तुमच्याकडे फिट नाही का? बरं, कुठं आहो?
जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, म्हणलं काय नाही, ते गुरुजीला फोन केला ते सह्या करायला काय ते बनवून आणलं वाटतं ते सगळं.
या ई पीक पाणीविषयी आपण आपल्या चॅनलवरती एक महत्त्वाचा व्हिडिओ आज अपलोड करतो.
हा, मग ते म्हणलं.
ई पीक पाहणी कशी करायची, कोणते ॲप घ्यायचं, काय पाय कोणती माहिती नोंदवायची, सर्व माहिती आपण
बरं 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 बरं. जमलं होय, सांगतो शेतकऱ्याला तिकडली मग जाते ती.
या व्हिडिओमध्ये देणार आहोत.
हम्म.
ई पीक पाणीविषयी काही अशोक सैनी नमस्कार दादा.
कोण आहे ऑनलाईन? कुठं आहे? तात्या ह्याच्या नाही सर, ती ग्रामपंचायतमध्ये जावं म्हणून सही करायचं ह्याच्यावर. हां हां, जावं म्हणून फोन करून ते साहेब आले ते.
जय शिवराय मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म.
ई पीक पाणी महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. 15 तारीख लास्ट आहे ई पीक पाणीसाठी. या ई पीक पाणीद्वारे तुम्ही आपल्या पिकाची माहिती नोंदवू शकता.
नाही चक्कर झाली काय?
तसेच शासकीय योजना असतील, शासकीय पीक विमा असेल व अनुदान असेल, जर आपले नुकसान झाले, जर आपण पीक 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 पाणी नाही केली तर आपल्याला ते अनुदान मिळणार नाही. त्यामुळे ई पीक पाणी बंधनकारक आहे सर्वांसाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी.
हॅलो
याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर देत आहोत.
हॅलो हॅलो
जर या बाबतीत कोणते प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.
हॅलो
ई पीक पाणी संदर्भात नेमकी कशी करायची ते संपूर्ण तुम्ही कमेंट करू शकता.
हॅलो,
त्यामुळे कमेंट करा प्लीज. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठं आहे बोब्या? हॅलो, कुठं आहे?